आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
430 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये. आणि 465 1 2, 465 रुपये मयूर. 440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 500 रुपये, 505 रुपये, 10 रुपये, 511 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 521 रुपये, 525 रुपये मयूर. 440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 491 रुपये, 491 रुपये कन्हैया रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 470 1 2, 70 1 2, 470 रुपये राजू. 40, 50, 60, 70 रुपये सचिन. 440, 50, 60, 70 रुपये सचिन. 490 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 500 रुपये, 505 रुपये, 10 रुपये, 511 रुपये, 12 रुपये, 515 रुपये कन्हैया, 5 रुपये, 10 रुपये, 511 रुपये मयूर. 440, 50, 60 रुपये, 460 रुपये किशोर. 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 470 रुपये, 470 रुपये राजू. 490 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 500 रुपये, 505 रुपये, 10 रुपये, 511 रुपये मयूर. 490 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 511 रुपये. 511 रुपये, 511 रुपये दिती. 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 460 रुपये कसूर. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 473 रुपये सचिन. 440, 50 रुपये सचिन. 510, 15, 20 रुपये, 525 रुपये मयूर.
440 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 500 रुपये मयूर. 430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 480 रुपये सचिन. 505 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 521 रुपये मयूर. 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 480 रुपये मयूर. 100, 125, 511 रुपये, 511 रुपये मयूर.
ते पावडर आहे त्या कांद्याला,
430 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 455 रुपये, 460 रुपये मयूर.
पावडर आहे कांद्याला पावडर. हा.
505 रुपये, 10 रुपये, 508 रुपये मयूर.
पावडर आहे.
430 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 470 1 2, 470 1 2, 470 रुपये राजू.
ॲव्हरेज कांदा आहे ॲव्हरेज.